पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई जिरे टाका. पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचं आहे. भजी करताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन आणि बेकिंग सोडा मिसळा. वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका. तळणाचे तेल पुन्हा पुन्हा वापरू नका. तळलेले पदार्थ तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नये. यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरावा. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ मिसळा. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लॉवर टाका, कुरकुरीत होतात. तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.